नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं ॲप या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं आहे. या ॲपवरून आता शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढू शकते, कारण यामध्ये बरेच असे फीचर्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती आणि या ठिकाणी नोंदणी कशी करायची, लॉग इन कसे करायचे आणि या ठिकाणी याचा वापर कशा प्रकारे केला जातो. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरला ओपन करायचे. प्ले स्टोअरला ओपन केल्यानंतर तुम्हाला महाविस्तार AI हे ॲप या ठिकाणी सर्च करून ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचे आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ते ॲप तुम्ही या ठिकाणी ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर या ठिकाणी सुस्वागतम, साइन इन. याच्या अगोदर तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी किंवा OTPने लॉग इन करू शकता. परंतु जर तुम्ही या ठिकाणी नवीन असाल तर खाली तुम्हाला नोंदणीसाठी येथे क्लिक करावरती क्लिक करायचे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या या ठिकाणी नाव टाकायचे. नाव टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि सत्यापितवरती क्लिक करायचे आहे. सत्यापितवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल. तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर सत्यापितवरती क्लिक करायचे आहे. OTP टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता मोबाईल नंबरचा OTP सत्यापित झाल्यानंतर तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा जो असेल तो निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट झाल्यानंतर तुमचं गाव जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. गाव सिलेक्ट केल्यानंतर प्रस्तुत करावरती क्लिक करा. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या या ठिकाणी log in ID will you register mobile number हा आहे आणि तुमचं या ठिकाणी तुम्ही आता लॉग इन करू शकता. तर या ठिकाणी नोंदणीकृत मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी खाली तुम्ही पासवर्ड टाकूनही या ठिकाणी लॉग इन करू शकता आणि OTPनेही लॉग इन करू शकता. तर आपण या ठिकाणी पासवर्ड टाकून लॉग इन करून घेऊया. मित्रांनो, महाविस्तार ॲप हे लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस दिसून येईल. तर यामध्ये तुम्हाला पीक जोडा याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे असेल ते पीक तुम्ही जोडू शकता. पीक जोडल्यानंतर तुम्हाला खाली 9 ऑप्शन दिसून येतील. तर त्यामध्ये तुम्हाला पीक सल्ला, SCOP, मृदा आरोग्य पत्रिका, खत मात्रा गणक, बदलत्या हवामानास अनुकूल शेती पद्धती, कीड व रोग, bajarbhav, गोदाम उपलब्धता आणि थेट लाभ हस्तांतरण योजना अशा प्रकारे 6 ऑप्शन दिसून येतील. यामधील तुम्ही पीक सल्ल्यामध्ये क्लिक करून तुमचं कोणतं जे पीक असेल त्याच्यावरती क्लिक करून त्याची सविस्तर पूर्ण त्या ठिकाणी त्याचा सल्ला घेऊ शकता. त्यानंतर SCOPमध्येही तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून तुम्हाला त्याची निवड, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, ते पूर्व मशागतपासून ते डायरेक्ट साठवणूकपर्यंतची सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर मृदा आरोग्य पत्रिकेमध्ये तुमचं सर्व माहिती भरून या ठिकाणी तुमचा गट नंबर टाकून तुमची माहिती घेऊ शकता. त्यानंतर खत मात्रा गणकमध्ये तुमच्या पिकासाठी किती खत टाकायचं आहे त्याची या ठिकाणी तुम्हाला गणना केली जाते. यामध्ये तुमचं हेक्टरमध्ये असेल तर हेक्टरमध्ये, एकरमध्ये असेल तर एकरमध्ये सर्व टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं शेणखत असेल, नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, जे टाकून तुम्ही सर्व गणना करा. वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर सर्व डिटेल्स त्याची येऊन जाईल. एका गुंठ्याला किती खत टाकायचं आणि सर्व अशा प्रकारे. तर कीड व रोगमध्ये तुम्हाला किडा प्रत्येक पिकाचं वेगवेगळे या ठिकाणी कीड व रोग असतात, त्या प्रकारे या ठिकाणी दिलेले जाते. तर आपण उडीद याच्यावरती क्लिक केले आणि उडदावरील सर्व या ठिकाणी जे रोग असतील ते दाखवले जातात आणि त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रतिबंधात्मक उपाय आणि नियंत्रण उपायही दिलेले आहेत. यातून तुम्ही सर्व पिकाचे रोगाची माहिती घेऊ शकता. त्यानंतर बाजारभावामध्ये तुम्हाला मित्रांनो तुमच्या जवळील बाजारभावाची या ठिकाणी लिस्ट दिसून येईल. प्रत्येक तुम्ही बाजार ह्या ठिकाणी निवडू शकता. त्यामध्ये तुम्हाला जवळचा जो तुमचा बाजार असेल त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या बाजारभावाची लिस्ट पाहू शकता. त्यानंतर गोदाम उपलब्धतामध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्या जवळ जे गोदाम जिल्ह्यातील उपलब्ध आहे ते त्या ठिकाणी दाखवले जाईल आणि त्यामध्ये उपलब्ध क्षमता आणि दिनांक हे दोन्ही दाखवलेले जातं. त्यानंतर तुम्हाला थेट लाभ हस्तांतरणमध्ये तुम्ही pocra आणि mahadbt अंतर्गत ज्या काही योजना येतात त्याची सविस्तर माहिती दिलेली जाते. यामधून तुम्ही सर्व ज्या योजनेत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याची पूर्ण डिटेल्स या तुम्ही ठिकाणी पाहू शकता. आणि तुम्हाला महाडीबीटीसाठी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा म्हणून तुम्हाला डायरेक्ट एक ऑप्शन हे दिला आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट महाडीबीटीच्या पोर्टलवरती पोहोचाल. त्यानंतर खाली मित्रांनो तुम्हाला अवजारे बँकमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला अवजारासाठी ज्या बँक्स उपलब्ध असतात त्या तुम्हाला तुमच्यासमोर बचत गट असेल, प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपनी असतील, त्या सर्व या ठिकाणी बँक तुम्हाला दिसून येतील. तर त्यानंतर तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सर्व व्हिडिओ तुम्ही पीक संरक्षण, पीक लागवड पद्धत, कृषी वनीकरण, शेतकरी गट अशा प्रकारचे सर्व व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत, ते पाहून तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर महाविस्तार शेतकऱ्यांसाठी डिजिटल मित्र याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसून येतील, मराठी किंवा इंग्लिश. त्याच्यावरती क्लिक करून
मराठी.
तुम्ही सर्व या ठिकाणी तुम्हाला काही तुमची शंका असेल तर तुम्ही इथून विचारू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं ॲप आहे आणि याच्यातून उत्पादनही वाढण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे हे ॲप तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.